नमस्कार मैत्रिणींनो, एक आज छोटासा विषय डिस्कस करायचा होता म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. पेशंटला तपासत असताना किंवा पेशंट समोर इंटरॅक्ट होत असताना काही गोष्टी असतात त्या ओपनली सांगाव्याशा वाटतात किंवा काही गोष्टी असतात त्या तुमच्या सगळ्यांपर्यंत येणं गरजेचं असतं ॲज अ डॉक्टर म्हणून. कारण ट्रीटमेंट करत असताना बऱ्याच मुली अगोदरच फ्रस्ट्रेट होऊन येतात. म्हणजे बरेचदा असं होतं, एखादीला काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे पाळीत खूप जर अंगावर जात असेल आणि तिचं वय फार नसेल 20-21, तरीसुद्धा तिला समाजाकडून किंवा चार बायका बसल्या गप्पा मारत तर तिला बोलणार त्या, मग असंच होतं, मग कॅन्सर होतो, मग हेच होतं, मग तेच होतं. म्हणजे जेवढं निगेटिव्ह त्यांना माहीत आहे का तेवढं सगळं त्या तिच्यासमोर बोलून मोकळं होतात. ते पोर आहे अजून 20-22 वर्षाचं, तिला फार मॅच्युरिटी नसते, कळत नसतं, पण याचा तिच्या मनावर खूप खोलवर परिणाम होऊ शकतो हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तुम्ही एज्युकेटेड असाल नसाल याच्याशी त्याचा काहीही संबंध नाही. तुमची मॅच्युरिटी जास्त असणं गरजेचं आहे. याच्यासाठी त्या व्यक्तींना तुम्ही कसं हँडल करावं हे तुम्हाला कळलं पाहिजे. अगोदर हेच उदाहरण होतं सगळ्यात पहिलं की जेव्हा चार चौघी बोलतात तेव्हा त्या मुलीचं असं म्हणणं होतं, सगळ्याजणी अशा काही बोलतात किंवा बघतात आपल्याकडे की हिला खूप जास्त त्रास होतो आणि मग नाही हिला हेच असेल, हिला तेच असेल. म्हणजे अक्षरशः असे शब्द डायरेक्टली वापरणं हेही चुकीचं आहे. आणि तुमच्याकडून तुमच्या आचारविचाराने जर कोणी भीत असेल तुमच्या विचाराने तर ही खूप मोठी खंत आहे समाजासाठी. कारण जर तुम्ही चार लोकांमध्ये जाऊन बसत आहात, बोलत आहात, त्याचा परिणाम आपोआप आजूबाजूच्या गोष्टींवर होत असतो, या मुलींवरती होत असतो. आजूबाजूच्या परिसरावर झाल्यानंतर त्या विचारांना खतपाणी लागून त्या गोष्टी वाढत असतात आणि नको असलेला सुद्धा आजार वाढतो. अजून एक पेशंट होती, त्या पेशंटचं असं म्हणणं होतं की तिला कुठंच फरक नाही पडला आणि मग आता ती बळजबरी तिच्या घरच्यांनी आणलं म्हणून ती माझ्याकडे आली. मग आता फरक नाही पडला तर काय झालं, मग ॲसिडिटीमुळे, मूळ कारण होतं ॲसिडिटी, ॲसिडिटीमुळे त्रास होत होता, ॲसिडिटीमुळे डोकं दुखत आहे म्हणून मग थोडे दिवस गोळ्या घेतल्या की बरं वाटतं, पण मग डोकं कंट्रोलच नाही होत म्हणून डोळ्यांच्या दवाखान्याकडे दाखवण्यात आलं की डोळ्यामुळे डोकं दुखत असेल. बरं, डोळ्यांच्या दवाखान्यात दाखवलं, त्यांनी काही फरक नाही पडला. मग डोळ्यांचे डॉक्टर म्हटले तुम्ही कानाच्या डॉक्टरांकडे जा, कारण डोकं थोडं या साईडला पण दुखतं तुमचं. मग कानाच्या डॉक्टरांकडे गेलो, तिथं त्यांचं म्हणणं पटलं की तुमच्या घशामध्ये वगैरे सूज आहे आणि मग तुमच्या कानाला त्रास आहे. मग त्यांच्याही पण गोळ्यांनी काही फरक नाही पडला. मग त्या डॉक्टरांचं म्हणणं पटलं की तुमच्या घशावरती सूज आहे. पेशंट ॲसिडिटीमुळे वारंवार उलट्याही करतं, पेशंटला पाणी पण पचत नाही गेली 2-3 वर्षांपासून. मग एवढं सगळं कळूनसुद्धा मग त्या डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही कानाच्या डॉक्टरांचं जेव्हा त्यांना पटलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही एंडोस्कोपी करा, तुम्ही पोटविकार तज्ज्ञाकडे जा. तिथं गेल्यानंतरही नॉर्मल रिपोर्ट आले. मग हे सगळं करत असताना अजून कुठेतरी चर्चा झाली, त्यांनी असं सांगितलं की तुम्ही स्पेशलिस्ट असतात अजून पोटाचे, आतड्यांचे, त्यांच्याकडे जा. त्यांच्याकडेही दाखवून पाहिलं, कुठेही काही विशेष फरक नाही, पण त्रास तर आहे. आळस कुठून कुठून भरलेला आहे. थायरॉईड, MRIपासून सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. मग हा आजार वाढतो कुठून? हा आजार वाढतो आपल्या ज्या 4 ते 6 या वेळेत किंवा दिवसभरात जे आपले इंटरॅक्शन्स होतात, मैत्रिणींचे गप्पा होतात, तिथून हा आजार वाढतो. मग तुला हे असेल, मग तुला ते असेल. बरं, अजून एक आश्चर्याची किंवा गमतीची गोष्ट त्या पेशंटला म्हटले, मी नक्की माझ्या व्हिडिओमध्ये हा उल्लेख करेल की अजून गमतीची गोष्ट म्हणजे त्या पेशंटचं म्हणणं इतकं ते छान वाटत होतं की शेवटी म्हणे मॅडम एका डॉक्टरांनी सांगितलं तुमचं सतत डोकं दुखतं, तुम्हाला हे सगळं काही टेन्शनमुळे होतं, मग तुम्हाला हे टेन्शनमुळे होतं ना, तर मग तुम्ही मानसोपचार तज्ज्ञाकडे जा. मग मानसोपचार तज्ज्ञाकडे त्या पेशंटनी काही त्रास नसताना 3 ते 4 महिने ट्रीटमेंट केली, तिला त्या गोळ्यांनी फ्रेश वाटायला लागलं, छान वाटायला लागलं. पण मग म्हणे तरी जो आहे तो त्रास काही कमी होत नाही आहे, मग आता जावं कुठं? म्हणजे एक साधी निरोगी जीवन जगत असणारी स्त्री जिला फक्त पचनाचा त्रास होता, हा त्रास तिला किती टप्प्यांमधून घेऊन गेला. म्हणजे याला मूळ कारण कुठेतरी आपल्यामध्ये होणाऱ्या गप्पा पण असाव्यात, कदाचित तिला किंवा तिच्या घरच्यांना योग्य निर्णय क्षमता नसावी. बरं, हे घेत असताना वजन वाढलेलं होतं म्हणून मग प्रोडक्ट्स पण घेण्यात आले वेगवेगळे, ह्याचे वजन कमी होईल. बरं, त्या प्रोडक्ट्समुळे पण बरेच शरीरावर दुष्परिणाम झाले. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आजार वाढवत राहतात. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमुळे नुकसान झालं तर ते सुद्धा तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ज्या गोष्टींचा फायदा होतो त्या गोष्टींना तुम्ही पॉझिटिव्हली समोरच्याला सांगणं गरजेचं आहे, स्पेशली मैत्रिणींनी. म्हणजे ह्या जे मैत्रिणी आहेत ह्या आपण आजार वाढवण्याच्या, माझ्याकडे बऱ्याच मुली येतात ज्या सांगतात की मैत्रिणीमुळे आजार कसा वाढतो, मग हिचा फोन सुरू राहतो, फोनवरती सांगते हो हिला PCOD होता, हिला झालंच नाही, हिचं IUI केलं, IVF केलं, लॅप्रोस्कोपी केलं, हे केलं ते केलं, झालंच नाही अजून पण. म्हणजे बरेच असे वेगवेगळ्या डॉक्टरांचे त्यांचं त्यांचं मत असतं, पण ही निगेटिव्हिटी पसरवण्यात तुमचा हा जो मोठा भाग आहे सध्याचा, तो कुठेतरी कमी करावा असं मला वाटतंय. कारण जर तुम्ही पॉझिटिव्हिटी वाढवली तर पॉझिटिव्ह समोरची व्यक्ती पॉझिटिव्हली घेईल प्रत्येक गोष्टीला आणि त्याचा इम्पॅक्ट चांगला पडेल. कमीत कमी अँटीबायोटिक्स घेण्यात येतील, डॉक्टर कमी बदलण्यात येतील. बरेचदा हेही कळत नाही की डॉक्टर बदलण्याची वेळ नाही आहे, स्वतःला बदलण्याची वेळ. आपण हे नको तिथं दुसऱ्यांचं ऐकतोय, शेवटी ऐकावे जनाचे करावे मनाचे, हेही तेवढंच खरं आहे. तुम्ही जर सतत सतत हे दुसऱ्यांचंच ऐकत गेलात तर तुमची निर्णय क्षमता कुठे आहे? म्हणजे तुम्ही आज जे ब्लेम करताय, ह्यानी हे सांगितलं म्हणून मी ते केलं, त्यांनी मग तो डॉक्टर का असेना, त्यांनी ते सांगितलं म्हणून मी केलं, पण तुला त्या गोळ्यांनी किती फरक पडत होता, तुला काय वाटत होतं, हे अंतर्मुख होऊन बघणं तुझं काम आहे, डॉक्टरांचं नाही.
तुझं जर एका विशिष्ट वेळेला हे दुखत असेल, काही एखाद्या मेडिसिन्सने त्रास होत असेल, हे तुला डोळे झाकून तू घ्यावं की हे डॉक्टरांच्या निदर्शनास आणावं, ही आपली निर्णय क्षमता वाढणं गरजेचं आहे. आणि ही निर्णय क्षमता वाढण्यासाठी आपल्याला आपले नातेसंबंध, आपले मैत्रीचे संबंध अजून दृढ आणि पॉझिटिव्ह करणं गरजेचं आहे, ना की निगेटिव्हिटी वाढवणं गरजेचं आहे. जर तुम्ही निगेटिव्हिटी वाढवली तर निगेटिव्हिटीच तुमच्याकडे येईल आणि जर तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्या तर पॉझिटिव्ह गोष्टीच तुमच्याकडे येतील. आणि हा जीवनशैलीचा भाग आहे. आयुर्वेदिक जेव्हा आपण म्हणतो ट्रीटमेंट, ही ट्रीटमेंट म्हणजे विशिष्ट मेडिसिन्स घेणं आणि मग माझी ॲसिडिटी बंद होईल, मग माझा त्रास बंद होईल असं नाही. ही ट्रीटमेंट जी आहे ही तुम्हाला जगायला शिकवते, तुमची जीवनशैली बदलवते. ह्या ट्रीटमेंटमुळे पूर्ण तुमचं घर सुधारतं. मी आत्ताच एका पेशंटला उदाहरण देताना म्हटलं की तुम्ही जर रात्रंदिवस TV समोर बसून, मोबाईल समोर बसून जर जेवण करत असाल तर मुलं तुमचं अनुकरण करतात, मुलंही तेच करणार. आधी तुम्हाला बदलावं लागेल. तुम्ही बदललात, तुमचं जर घर बदललेलं दिसेल तर समाज बदलायला लागेल. आणि तुमचं घर बदलण्यासाठी म्हणून हे जे काही आयुर्वेदिक आहे ही जीवनशैली बदलण्यातून समाज घडवण्याकडे आहे. ही फक्त ट्रीटमेंट नाही, हे फक्त औषधींचा साठा नाही आहे किंवा फक्त प्रोडक्ट्स नाही आहेत. त्यामुळे जर तुम्ही बदललात, काही गोष्टी जर तुम्ही मुलांसमोर पुस्तकं घेऊन बसलात तर मुलं पुस्तकं वाचायला लागतील. तुम्ही जर मोबाईल घेऊन बसलात तर मुलं देखील मोबाईलचाच हट्ट करतील अगदी लहान वयापासून. आणि मग तो जेव्हा जसा मोठा होईल तसतसा तुमचा संवाद कमी होईल आणि ते प्रॉब्लेम्स वेगळे, तेच आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघू. पण सगळ्यात आधी गरज आहे तुम्हाला बदलण्याची. समाज काय म्हणतोय तो म्हणणार, फक्त तुम्हाला त्यातलं पॉझिटिव्ह काय घ्यायचं हे तुम्ही बघा. आणि जगत असताना हे फक्त आयुर्वेदिक मेडिसिनचं काम आहे असा विचार मनातून काढून टाका की आयुर्वेदिक मेडिसिन्स घेतल्या की बरं वाटतं, मग महिनोन महिने मेडिसिन्स घेत राहणं, काही काही मनाने घेत राहणं, मल्टीव्हिटॅमिन्स घेत राहणं, फक्त आयुर्वेदिक नव्हे, काही काही तर जणी अशा असतात की ज्या कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन पण इतक्या प्रमाणात मेडिसिन्स घेतात की त्या मेडिसिन्स अतिप्रमाणात घेतल्यामुळेच पेशंट्सला तब्येतीला दुष्परिणाम दिसून येतात आणि शरीरावर वाईट परिणाम होतात. आणि हे माहिती नसतं. कॅल्शियम कमी आहे डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर बोलता बोलता कुठलाही डॉक्टर बोलतो हां कॅल्शियम आहे, थोडंसं रक्त कमी आहे, हां मग रक्त कमी आहे का, घ्या मग रक्तवाढीच्या गोळ्या, कॅल्शियम कमी आहे का, घ्या मग कॅल्शियमच्या गोळ्या. म्हणजे हा लोड इतका पोटावर होतो. माझ्या व्हिडिओ बघणारे जनता ही खूप सर्वसामान्य आहे आणि मी एकदम त्यांना त्यांच्या भाषेत समजावं अशा भाषेत समजून सांगत आहे, कारण गरज नसतानासुद्धा तुम्ही मल्टीव्हिटॅमिन घेणं, कॅल्शियम घेणं हे चुकीचं आहे. तुम्हाला जर थायरॉईडची गोळी सुरू आहे तर वेळोवेळी ते तुमचं जे थायरॉईडची रिपोर्ट आहे ते बघणंही गरजेचं आहे. गोळीचा डोस कमी करणं गरजेचं आहे. एकदा घेतली म्हणजे तुम्ही ते आयुष्यभर घेतच राहावं हेही चुकीचं आहे. हे थोडंसं अंतर्मुख होऊन बघा, जागरूक व्हा, जीवनशैली बदला, निरोगी जीवन जगण्यासाठीचा अट्टहास धरा. स्पेशलिस्टकडे जाऊन मला काहीतरी मोठा आजार आहे आणि मग मी तो बरा करणार आणि मग खूप मोठ्या डॉक्टरांकडे जाणार, असं नसतं. काही गोष्टी तुमच्यामध्ये होऊन बघण्याच्या असतात. तुम्ही कितीही मोठ्या MD डॉक्टरकडे गेलात, कितीही मोठ्या स्पेशलिस्टकडे गेलात आणि जर तुम्ही स्वतःमध्ये बदल करू शकत नसाल, स्वतःच्या छोट्या छोट्या सवयी जर चुकीच्या बदल करू शकत नसाल, तर काही अर्थ नाही ट्रीटमेंट घेऊन. मग ती महागडी असू दे, मग ते पंचकर्म असू दे, ते कुठलं ऑपरेशन असू दे की काही असू दे, तुम्हाला स्वतःमध्ये बदल करायचे असतील तर तुम्ही कुठलीही ट्रीटमेंट घ्या. अट्टहास धरू नका की सगळं काही औषधींनीच ठीक होतं. आणि कमीत कमी अफवा पसरवा. मैत्रिणीसोबत गप्पा मारताना काही पॉझिटिव्ह गोष्टी बद्दल शेअर करा. ही अशी ती तशी असं शेअर करण्यापेक्षा, अशा गप्पा मारण्यापेक्षा काहीतरी चांगलं शेअर करा. चांगली पुस्तकं वाचा, एकत्र मिळून पुस्तकं वाचा, जेणेकरून की काही चांगले विचार समाजात रुजले जातील, आपले मुलं आपला आदर्श घेतील. आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आमचं चॅनल Pisadevi dr. Tathe नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.